आपल्या देशामध्ये परदेशातून क्रूड ऑइल म्हणजे पेट्रोल, डिझेल यासाठी तयार क कच्चा माल म्हणून खूप मोठ्या प्रमाणामध्ये जगातून येतो. कारण आपल्या देशामध्ये त्याचं उत्पन्न फक्त आता जास्तीत जास्त तेरा ते पंधरा टक्के राहिलेलं आहे. पंच्याऐंशी ते सत्याऐंशी टक्के परदेशातूनच आपल्याला आणावं लागतं आणि त्यामुळे त्या बाबतीमध्ये आपला देश परावलंबी आहे आणि म्हणून तो स्वावलंबी व्हावा या दृष्टीने सध्याच्या सरकारने, भारत सरकारने इतकंच नव्हे, आदरणीय वाजपेयी साहेब होते त्या काळापासून, त्या वाजपेयी होते त्या काळापासून याच्यावर खूप लक्ष दिलं गेलेलं आहे. आणि ते प्रामुख्याने मी दोन हजार साली एक बिल पार्लमेंटमध्ये मांडून त्याची कार्यवाही करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि तेव्हापासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये लक्ष जाऊन विशेषतः नुसतं मोलॅसिसपासून इथेनॉल किंवा बायोफ्युएल होत नाहीत, तर वेगवेगळे कच्च्या मालाचा वापर आपण करतो आणि या देशामध्ये वेस्ट टू एनर्जी म्हणजे शेतकऱ्यांच्या दृष्टीने किंवा शहराच्या दृष्टीने, स्वच्छतेच्या दृष्टीने हा फार महत्त्वाचा विषय असल्यामुळे तो कच्चा माल म्हणून त्याचा वापर होतो. इतकंच नाही, त्याच्याबरोबर बांबूही वापरला जातो आणि म्हणून प्रदूषण दूर करणं, रोजगार मिळवणं आणि शेतकऱ्यांचा वाया जाणारा माल त्यामध्ये प्रक्रिया करून अशा पद्धतीचा अशा पद्धतीचा उद्योग तयार होणं हे फार महत्त्वाचं असल्यामुळे याला महत्त्व आहे. आणि त्या दृष्टीने या देशामध्ये सध्या जास्तीत जास्त अकरा टक्क्या आपण या सबस्टिट्यूट किंवा पारंपरिक ऊर्जाचा उत्पादनाचा आकडा केलेला आहे. आपण थोड्याच दिवसा थोड्याच काळामध्ये तो वीस टक्के जावा अशी अपेक्षा आहे. इतकंच नाही तर काही का काही काळाने संपूर्ण आपला आयातीचं बंदी व्हा आयात बंद करावा आणि जो आपण अठरा लाख कोटीपर्यंत म्हणजे सुमारे पंचेचाळीस टक्के ट्रेड डेफिसिट होतं तो बंद करावा, थांबवावा आणि देशाचं स्वावलंबन करावं या आणि खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी आणि मजुरांच्या दृ आपलं शेतकरी आणि कामाच्या दृष्टीने या आपल्या देशाला उपयोग व्हावा या दृष्टीने हा सर्व प्रयत्न आहे. आणि त्या प्रयत्नामध्ये मी झिरारीने भाग घेतो आहे आणि त्या दृष्टीने मला असं वाटतं की आपल्या देशामध्ये हे सर्व धोरणात्मक दृष्टीने, आर्थिक दृष्टीने अवलंबलं जावं हेच मी सरकारपुढे नेहमी मागणी करतो आहे आणि याला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांनी साथ द्यावं आणि साथ दिली आहे असं मला वाटतं. म्हणून आज केवळ मला डब्ल्यू ई या संघटनेने एक ग्लोबल अवॉर्ड दिलेला आहे. त्या निमित्ताने मी आपल्या पत्रकार बंधूंना भेटण्याच्या दृष्टीने, इतकंच नव्हे पत्रकारांनी माझा सत्कार केला त्याबद्दल त्यांना धन्यवाद आणि आभार मानतो. आणि आज माझं ते या विषयावरचं जे सांगणं होतं ते ऐकलं याबद्दल धन्यवाद देऊन हे संपवतो.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले.
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जळगाव.